तुमची भेंडीची भाजी केल्यानंतर चिकट होते का? तर मी सांगितल्याप्रमाणे एक वेळेस नक्की करून पहा. सर्वात पहिले कढईमध्ये थोडेसे तेल टाकून मी भेंडी मऊसी होईपर्यंत परतून घेतली आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून आपल्याला त्याच कढईमध्ये थोडेसे तेल टाकून त्यामध्ये एक चम्मच असा मी मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की मग थोडेसे कढीपत्ता आणि एक बारीक कट केलेला कांदा. कांदाही लालसा झाला की मग आपल्याला त्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिर्च टाकायची आहे. हिरवी मिर्च आपल्याला 1 सेकंद मस्त परतून घ्यायची आहे. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे थोडासा. लसूणही आपल्याला लालसा झाला की त्यानंतर एक बारीक कट केलेला टोमॅटो आणि चिमूटभर अशी आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि आपण भेंडी फ्राय करून घेतली होती ती त्यामध्ये टाकायची आहे. व्यवस्थित असे मिक्स करून आपल्याला 2 मिनिट असे त्याला वाफवून घ्यायचे आहे. हे पहा, 2 मिनिटांनंतर व्यवस्थित आपली भेंडी ही मोकळी झाली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ हे भेंडीमध्ये शेवटलाच कधीही टाकायचं आहे, त्यामुळेच आपली भेंडी ही मोकळी मोकळी होते, चिकट बिलकुल होत नाही. त्यानंतर थोडीशी आपल्याला शेंगदाण्याची कूट टाकायची आहे. त्याला नंतर 2 मिनिट असे झाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेवटलाही हिरवी कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून टाकायची आहे.